आमच्याकडे याला सुतेरू म्हणतात. साईज बघायची, मांडीवर ठेवतो माझ्या, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा हे बघा आपली आजची मेहनत आहे.
आणि आम्ही किती मासे पकडले.
हे बघा,
मले मासे.
हा एक वाटा काढतोय तो म्हणतोय एक वाटा मी काढला आहे, खिशातून सगळीकडून काढतोय. हे बघा, बघाल तुम्ही तर, नाही तर चावलोच हो.
त्यातून ठेवू नको खिशात,
अजून एक
खिशात ठेवू
मासा
काय एक काम झालं तुझं,
नको.
खाईल माझा, मासा खाईल माझा.
अजून एक काम करायचं
अरे काय रे मासे किती रे काढला नाही
तुझं.
मला वाटतं
आयसो हे भरपूर काढला, भरपूर काढला.
मी एकट्याचा वाटा काढला बाबू.
मग ते तेवढा दिसेना.
तेच भागणार नाही माझं.
बारीक मासा आहे तर मुसता
ते जाऊ देत ते.
अजून तीन आहे ते.
काय तीन अजून एक असेल, अजून एक.
आयसो भरपूर आहे, भरपूर आहे. बघा, बघू शकता तुम्ही.
नाही,
लाकडं लागतो, लाकडं लागतोय.
आयसो ती
तेवढा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण गेलो नदीवरती कोकणातली मासेमारी करायला, पारंपरिक मासेमारी. तर चला जाऊया, बघूया पुढे व्हिडिओ एन्जॉय करूया.
कोकणातली मासेमारी. आंबे घेतलेत आम्ही खायला, ते पण कळंबाचे आहेत तयार झालेले. आणि चाललोय, पहिला प्रयत्नात आपल्याला काही यश नाही भेटलं, तर आता चाललो आपण दुसऱ्या ठिकाणी. अशा मोठ्या मोठ्या दगडी आहेत नदीला, कारण पाणी कमी आहे. पाणी म्हणजे आमच्यात उन्हाळ्यात पाणी कमीच असतं, त्याच्यामुळे बाकी सगळे पुढे गेलेत, तर आपण हळूहळू चाललोय. आयफोनला थोडा स्पेस केला मी, फोटोज वगैरे थोडे डिलीट मारले, व्हिडिओज वगैरे, तर त्याच्यामुळे स्पेस झाला आहे. आणि आता बघू आपण अजून दुसऱ्या प्रयत्नात आपल्याला काय लागतं का. पहिला प्रयत्न फसला आपला थोडा, जास्त काय लागले नाही आपल्याला मासे. स्टिक आणले नाही मी, तर त्याच्यामुळे मोबाईल इकडे तिकडे आडवा तिडवा असा करून अँगलनी हे करतोय. तर पाठीमागे बघू शकता माझ्या नदीचा हा परिसर आहे. बघा, तुम्हाला मी बोललेलो. तर अशी माती आणतात साईडून, ती ओळी करतात आणि त्याच्यानंतर असा बांध घातला जातो. बांध घालतात आणि त्याच्यानंतर त्यातलं पाणी उपसतात उपसतात आणि मग जे मासे राहतात ते मग पकडायचं काम करतो. बादली वगैरे असते किंवा मोटर लावतात काय काय जण, ज्यांना पॉसिबल असेल तर. तर तशी मासेमारी एक होते आपल्या इकडे पण, कारण पाणी काय काय वेळेला ढवात एका काय काय ढवात मोठं असतं त्याच्यामुळे. तर चला आपण जाता जाता इथे मध्ये दुसरे पण आपल्या बाजूच्या गावाला आहे. कुठले बाबा तुम्ही?
हे घोडवलीतले आहेत, तर ते पण मासेमारी करायला आलेत. तर त्यांनी जाळं इथं टाकलं या गावात, आपल्याला नाही भेटलं. बाबा आहेत इकडे, या वयात पण वेल मेंटेन आहेत. बघा बाबांचं वय किती असेल, पण नदीवरती आलं त्या वयात पण एक्क्याऐंशी वय आहे. आणि या एवढ्या मोठ्या दगडींच्या ह्याच्यातून ते आलेत खाली. इकडे वरच्या साईडला म्हणजे आपल्या घराच्या समोर, कानडवाडीच्या समोर घोडवली गाव आहे, तर ते तिकडून आले. तर चला पुढे पुढे जाऊ आपण अजून. हे बघा असे मोठे मोठे काय काय ठिकाणी ढव आहेत. तुम्हाला पाण्याबिण्याचा अंदाज नसेल, पोहता येत नसेल तर रिस्क घेऊ नका. कोण बरोबर गावातली पोरं असतील, तुम्ही कधी फिरायला आलात कोकणात तर कोण ओळखीचा असेल तर त्याच्याबरोबर जा, पाण्याचा अंदाज घ्या, त्याच्यानंतर उतरा. हे बघा मासे तुम्हाला दिसत असतील. मी आयफोन घेतला आहे, आता जरी पडलो पाण्यामध्ये तरी काय प्रॉब्लेम नाही. वॉटर आपला वॉटरप्रूफ नाही म्हणता येणार, पण आयफोनला सिस्टीम आहे, तर त्यामुळे वॉटर रजि रिजेक्ट करू शकतो आपण. अर्धा पाण्यात आहे मी सध्या. हे बघा, चला तीन चार दिवस नुसतं आपण गावात आपण शूट करतोय, पालखीचं म्हणा, क्रिकेटचं म्हणा आणि भटकंती आडवाटेची थोडी. तर आपल्याला <laughs> गावात पहिले मला शिवेंद्र शिगवण असं तर बोलायचं शिवेंद्र म्हणून, पण आपल्याला पप्प्या नाव होतं, पप्प्या म्हणून बोलतात मला. तर पण आता नवीन नाव पडलं आपल्याला, यूट्यूबर. एक चांगली गोष्ट पण वाटते, कारण कुठेतरी आपलं नाव होतं आहे हळूहळू आणि ते नाव मोठं करणार आपण शंभर टक्के. चॅनलवरती आताच सांगतोय, त्यावेळेला कॉर्क करून व्हिडिओ टाकेन मी की आपलं नाव मोठं झालेलं असेल आणि तेवढी मेहनत करणार आपण भविष्यात, मोठं करून दाखवणार आपल्या कोकणाचं पण नाव, आपल्या गावाचं पण नाव, रत्नागिरी जिल्ह्याचं. तर चला, पाण्याचा आवाज बघा कसा क्लिस्टर क्लिअर येतो आणि हे पाणी दूषित नाही आहे, कारण आपल्या एरियामध्ये जिथे आपण राहतो रसायनीला, तिथं भरपूर कारखाने आहेत, तर त्यामुळे नदीचं पात्र हे दूषित झालं आहे केमिकलमुळे. पण गावाकडे तसं नाही आहे, सगळं नॅचरल आहे अजूनपर्यंत तरी. पण भविष्यात ते कोकणात आलं नाही पाहिजे याची जिम्मेदारी आपल्यावरती आहे, आपल्या खांद्यावरती आहे. त्या गोष्टीला आपण चांगली असेल, रोजगार भेटणार असेल कोकणातल्या पोरांना तर आपला विरोध नाही आहे, पण त्याच्यामुळे जर कोकणाच्या जैवविविधतेवर परिणाम पडणार असेल तर आपलं आपला त्याला विरोध असेल, हे नक्कीच मी ऑन कॅमेरा सांगतो.
तर चला, थोडीशी विश्रांती करायला थांबलो.
ते सिद्धू वरती बरोबर होतं ना त्यासाठी.
तर थंडा वगैरे पितो सगळं.
हम्म.
इकडे जाळी घेऊन येत.
आता बघ तिथे, आता बघा तिथे जाळी.
हे आपले डोरेमॉनचे बॅग, त्यात खायला आहे आंबे आपले. प्लॅनिंग चालू आहे, <laughs> सक्सेसफुल होते की नाही.
बॅटरी आंब्याचा अध्यक्ष हा थंडा पिऊन टाईट होतोय, म्हणजे स्ट्रॉंग एनर्जी एनर्जी काढतोय, एनर्जी येते त्याला.
एनर्जी येते त्याला. हे आंबा फोडण्याची नवीन टेक्निक बघा. त्याला माझा आंबा फोडतो कारण तो कडक असतो. तो फोडला खायला आपल्याला, कारण भाकऱ्या बिकऱ्या आणल्यात नाही आपण नदीवर.
तयार झालंय रे.
तयार नाही वाटतं, पण तयार आहे.
तयार आहे.
हा मसाला आहे आपला, मीठ आहे आणि त्याच्यामध्ये हे टाकले आपण, चटणी टाकले, त्याच्यावर खायचं आपल्याला.
हे त्याला कोणते म्हणजे
फाड्या टाकायच्या लोकांना.
हा बघा, सिद्धू दाखवतो आंबा आणि हा बघा कसा खाऊन दाखव, दाखव दाखव, खाऊन पण दाखव, डेमो दाखव, डेमो.
हा
तुला पाहिजे रे?
मग
धर चला.
आंबा आंबा खा आधी.
तिकडं तिकट दे,
हा बघा, या खायला. हा बघा,
हो असं काय कर, हो असं एवढं लावायचं नाही.
तिकट दे.
तिखट
बघा मीठ लावलं मस्त आहे, तिखट लावलं,
असतो हा आपल्या तिखटचा आहे, तिखट मीठ त्याचा मी मिश्रण बनवलेलं आहे, ते खायचं एक नंबर.
मिश्रण आहे.
हम्म?
पापड लगेच फाटला.
पडली खाली.
तर आम्हाला येऊन अंदाजे एक दोन ते तीन तास झाले असतील. पहिल्या दोन तीन जाळ्यांना काय नाही लागलं, पण आता जसं ऊन वाढतंय तसं आम्हाला जरा बऱ्यापैकी मासे भेटायला लागलेत. तिकडे मामा जाळी काढतोय, ते बघा. तर मध्ये मध्ये त्याला भेटतात हे इथे या दगडात आहे बघा. आणि बाकी सगळी आपली गँग आहे, ते इकडे तिकडे जरा पोहायला गेलेत खाली. जाळी काढतोय बघा इथून, इथे जाळी लावल्यात, तर त्याला पण मासे अडकलेत. ते हळूहळू मी जरा बसलो इथे, तर तो काढतोय मासे. हे बघा, एवढे मासे भेटलेत आपल्याला. एक अराऊंड पाच सात किलोच्या आसपास असतील. संध्याकाळचे चार वाजलेत, आम्ही बारा वाजता आलो होतो, बारा नाही एक साडे अकरापर्यंत. तर चाललो आता, झालं आमचं काम. तुम्हाला नंतर मी दाखवतो आता पिशवीत मासे आहेत, त्यामुळं नंतर दाखवतो. मजा आली, आंबे खाल्ले, डोरेमॉनची बॅग खाली गेली आपली. खाका खाल्लं, म्हणजे एका भाकरी बिकरी नव्हती आणलेली, कारण अचानक भयानक प्लॅन झाला आमचा. तर चाललो परत आता इथं कमी पडलं म्हणून मग रात्री कुर्ल्या पकडायला पण जायचं आहे खाडीवरती. तर चला.
ही माशाची वाटणी करायची आपल्याला, तर त्याच्यासाठी जागा साफ केली जाते.
धुवून गेला आपला.
हा अशी रेसिपी आहे. दगड पहिला धुवून घ्यायला लागतो आपल्याला, त्यानंतर तिथं मासे टाकायचे आहेत आपल्याला. इथे चड्डी बनियन गँग बघा,
अरे थांब, हे दाखवू नको हे.
ही सुतेरू आहेत आणि हा मला आहे बघा मोठा फुर्दी वाटते ना, मला आहे.
हा बघ केवढा तो पाई. मला
आणि मासे पकडून
हे सगळ्यांनी पकडलेत, सगळ्यांची मेहनत आहे. ही सुतेरू बघा, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला तर सांगा.
जवळजवळ पाच किलो मासे आहेत.
पाच नाही, मी साडेसात बोलले, साडेसातच्या आसपास आहेत.
साडेसात.
पाच फुटाची कानं आहे, याला आमच्याकडे कानं म्हणतात.
हो का नाही म्हणतात बघा.
हम्म.
हा मला बनवतोय म्हणजे मी भरपूर दिवसातून माशाला आले म्हणून तर तिला काहीतरी वेगळंच बोलतात.
हे बघा, हे बघा, हे बघा, अशा खूप आहेत.
बघा सापासारखी दिसते.
हे बघा, वाम बोलतात त्याला, वाम
वाम.
वाम वाम.
वाम बोलतात.
ही आपली आजची मासे पकडणारीची गँग होती. तिकडे वरती दाजी म्हणजे संतोष मामा, त्यानंतर हे स्वप्नील कांबळे, आपला सॉरी स्वप्नील कानर, आणि हा आहे सिद्धू माझा भाऊ काकांचा पोरगा, आणि हा राख्या दादा.
परत कर, परत कर.
तर आमची आजची टीम आहे आपली. आणि संध्याकाळी पण अड्डा टाकायला जाणार होतो मी. तर चला, तो बघा कसा डान्स होतो बघा आमचा.
भरतो पटापट तुम्ही.
पकडला ना काय माहिती नाही, तर मला तर वाटतं राख्या दादा पकडलेला मासा आहे सगळ्यात बारीक.
नाव सांग, राकेश शिकून
आणि सुतेरू घालवला ना आमचं मोठं सगळ्यात.
मोठी किंग घालवला नाही, दिसत होते डोल्यावर. मासा ठेवतोस काय मोठा खाली? आता मित्रांनो मी मासा पकडतोय, तांबा बघा. आनंद नको राहू.
तो नाही नाही तो नाही, सावळासा आहे बा, सावळासा. हे आपल्या गाड्या आहेत. तर आपण आता पोचलोय आणि चाललो आपण आता.
हो सिद्धू, भडकवू हे ठेवू खाली ठेवू.
आता आपण जाऊ घरी. झालं आपलं सगळं मासेमारी वगैरे.
दोन डिक्की आणला ना.
ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या ब्लॉगला शेअर करा आणि कमेंट करा की जे मी मासे टाकले तर तुमच्याकडे त्यांना काय म्हणतात. चला, तर आता झालं सगळं, आलो आपण घरी. आणि संतोष मामाच्या इथं म्हणजे दाजीच्या इथं आपण आता मासे वाटून घेतात की जेवढे जण होते त्यांचे वाटे पडतात.
करायला लागले
ते बघा डिव्हिजन करतायत साईज वाईज.
बाकीचे काय ते पाडी मारायला गेला.
<laughs> राख्या दादा त्याची रिक्षा आहे, तर तो त्याला अर्जंटमध्ये भाडं आलं तर गेला तिकडे आणि आम्ही थांबलो इथे आता.
हा तसाच भराच्या भरा.
चला, आपल्या वाट्याला किती वाटा येतो तो दाखवतो तुम्हाला. बघा, मापात पाप नाही ह्या आपल्या.
वाटते ना की तिकडेच ठेव, साईडला ठेव इकडे.
सिद्धूजी आमच्या केस बघा, हे बघा
हुलपाला सांग वन यात तसं पण सांग. तू काय हात घातला? हात घालून झाला आणि आता काय काढतो?
चार वाटे, कारण स्वप्नीला नको आहे, म्हणजे तो मासे खात नाही, तो मोठा माणूस आहे, त्याला फक्त मटण आणि चिकनच लागतं. तुला
पाण्यात पुरा भरून ठेव मग बाजूला
भरून ते माहिती तुझं ते कुठलं काय
तुला ठेव कुठला तरी एक ठेव वाटा भरून.
Man versus wild.
मी पण खाल्ली बरोबर.
खाना खाल्ला आणि म्हणतो आता मंगळवार माझा.
नाही, तू सांगितलं.
हे प्रत्येकाच्या वाट्याला एवढे एवढे आलेत. झाले वाटेकरी, काम झालेलं आहे आपला. हा स्वप्नीलनी कारण त्यांच्या घरी खात नाही म्हणून एवढाच घेतलाय. तर चला आता भाजी करायला माशांची. सगळं झालं, आता आपण खाडीतला खेकडा पकडायला आलो. आज म्हणजे आपल्याला आराम नाही, म्हणजे आलोय तर पैसा वसूल करून घ्यायचा गावाला. खेकडा दाखवतो. राकेदा इकडे रे, राकेदा. एक पंधरा मिनिटात आपला काम झालेलं आहे एवढा. हे बघा, हे बघा, आज आराम नाही.
आज आराम नाही
रात्रीचे खेळ चाले कोकणातले. बघा प्रॉन्स भेटलेला आपल्याला, मोठी साईज आहे.
पकडलाय. हा तिसरा फॉरन्स आहे आपला.
तिसरा प्रॉन्स आहे आपला, म्हणजे कोलबी.
हा.
हे बघा,
पाय खाली चावला चावला फ्रॉन्स चावला त्याला.
आगे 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 चावला त्याला, चावला.
कोलाडला आमच्या फ्रॉन्स चावलेला आहे, त्यामुळे आता उद्या काय आज खेळा खेळाडू जखमी झाले आहेत आमचे.
मुंबई इंडियन्समध्ये एक इंजर झालेला आहे आमचा माणूस.
हा. हा.
पुढच्या वेळेला बघू आता.
हा. त्याला फ्रॉन्सच पकडायला लागला आता.
आज जर नुसतं कोलब्याच भेटतात. कुठे गेला, कुठं आली?
तसं लक्ष ते बरोबर आहे. डोला आहेत ना, ते डोला आहेत ना, रात्रीच याला सगळं दिसतं.
हे बघा.
रात्रीचं डोलं बसवलेलं आहे.